तर नमस्कार माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणीला, Manisha Walunj या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा अगदी सगळ्यांचं खूप खूप मनापासून मैत्रिणी स्वागत करत आहे. आणि बघा सकाळी सकाळी आमच्या हनी आणि बनी कसं मस्तपैकी छान चरत आहेत. आपल्या गिन्नी गवतामध्ये चाललेलं आहे त्यांचं किडं माकुडं काही ना काही खायचं, आरामशीर असं सावलीला हिंडत असतात दिवसभर आणि निवांत. बघा दुपार झाली का आपल्या लिंबुनी खाली त्यांचा अगदी आराम चालतो. आणि इथे ठेवलेले आहे कटोरं म्हणजे वाटी, वाटीमध्ये पाणी ठेवलेलं आहे. मग त्यांचं खाऊन पिऊन झालं का अगदी निवांत आरामशीर सावलीला बसतात पाणी वगैरे पिऊन. तर असं छानपैकी सकाळचं वातावरण आहे मैत्रिणी. आणि सकाळी सकाळी अगदी माझा नाश्ता पाण्याचं पण करून झालेलं आहे. तर आज नाश्त्यामध्ये मी बनवला होता अगदी तुपातला असा शिरा आणि सगळ्यांनी शिरा वगैरे खाऊन सगळं काय घरातलं नाश्ता पाण्याचे भांडे वगैरे आवरून झालेले आहे. आणि आता बनवायचा आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये काय बनवावं असा विचार चालला होता. म्हटलं जास्तीचं काहीच नको, आज आपल्या जे शेतामध्ये आहे घाई घाई पटकन तेच बनवायचं आहे. तर हे बघा इथे आहे भेंडी. तर आता ह्या भेंडीच्या भेंड्या तोडणार आहे मी आणि आपल्या शेतातच भोपळा आहे तर तो भोपळा आणणार आहे. मग आज आपल्या स्वयंपाकामध्ये होणार आहे भोपळ्याची भाजी आणि आपली भेंडी. बघा भेंडीलाही छान छान भेंड्या आलेल्या आहेत मस्तपैकी, चांगली लांबलचक वाढलेली आहे आपली भेंडी. बघा फुलं बिलं किती भारी भारी आलेली आहेत मस्तपैकी फुलं आणि भेंडी. तर अशा मस्तपैकी मसाला भेंडी बनवायची आहे. आणि आता आपण जाणार आहोत तिकडे शेतात कडेला भोपळा आणाय. पण इतकं सारं मैत्रीण ऊन पडलंय, एकदम सकाळचीच वेळ आहे. पण हे बघा दाखवते तुम्हाला, सगळा काही उन्हाचा जोरदार सकाळी सकाळी तडाखा पडलेला आहे. कारण आता भाद्रपद महिना लागलेला आहे आणि आपण म्हणतो ना चैत्र महिन्यात एक जास्तीचं ऊन असतं आणि भाद्रपद महिन्यामध्ये तर कडक असं ऊन पडलेलं आहे. आणि असं ऊन पडल्यावरती अगदी गावाकडे लोक सगळे वाळवणाचे पदार्थ मैत्रिणींनो उन्हामध्ये वाळायला घालतात. कारण गहू बाजऱ्याला आळी कीड जर झाली असेल तर ह्या तापीमध्ये अगदी मरून जातात, म्हणून ह्या उन्हामध्ये वाळत घालतात. एकदम कडाक्याचं ऊन आहे. आपल्याला जायचं आहे भोपळा आणायला. तर हे बघा छानपैकी आमचं जाता जाता भोपळ्याच्या शेताकडं तर चिकूचं झाड आहे मस्त मस्त. आता चिकू पण लागलेत. पुढं दिसतंय की नाही पुढच्या वावरामध्ये बघा झेंडू आहे. तर आपला झेंडू पण आता बराच मोठा झालेला आहे, थोडे थोडे फुलं आलेले आहे ते. आणि इकडं आहे आपले टोमॅटो. तर चला आता असंच पुढं पुढं जाऊ, कारण आणायचा आहे भोपळा भाजीसाठी.
तर मैत्रिणी बघा, मी आलेले आहे आपल्या शेताच्या कडेला, अगदी भोपळ्याच्या जवळ. इतकं सारं उन्हाचा तडाखा लागतोय ना, अगदी डोळच दिपत येते. हे बघा, अगदी बांधावरती वेल आहे, अगदी खायापुरती एक दोन वेल लावलेले आहेत, पण हे बघा चांगले चांगले भोपळे लागलेले आहेत. बघू शकता इथे लांब असा हा कवळाचे. जरा वरच्या साईडला बघू आपण. हे बघा इथे एक भोपळा आहे, परत इथे एक आहे, जरा हा पण कवळा आहे, पण हा जरा बऱ्यापैकी आहे. तर मी आपलं ब्लेड आणलेले आहे कापण्यासाठी, तर असा कट करून घेऊ भोपळा. आता आपल्या शेतातला अगदी ताजा ताजा भोपळा मैत्रीण. हे बघ, तर असा वेल आहे आपल्या बघा, लांबपर्यंत पसरलेत वेल. आणि हे बघ किती कवळा लसलशीत मस्तपैकी भोपळा तोडलेला आहे. तर चला आता भोपळ्याची भाजी बनवायची आहे. इथं आपलं शेत आहे आणि शेताच्या वरती इथं दुसरं एक वावर आहे. ह्या बांधापासून दुसऱ्यांचं वावर चालू होतं. तर तिथे हे बघा जेसीबी पण चाललंय, काय माहीत काय उकरायचं काम चाललंय आता आपल्याला काय माहीत नाहीये, पण चाललंय. तर मैत्रिणींनो अगदी हो का आपल्या जांभळाची सावली, तर मस्तपैकी सावलीत आल्यावर अगदी भारी वाटते, कारण एवढं जा-, जास्तीचं ऊन आहे ना, कसं तरीच होते. तर माझ्यासाठी मैत्रिणींनो आजचा एक दिवस स्पेशल आहे, खूप आनंद वाटतोय आजच्या दिवसाचा. तर तो का, तर चला मी तुम्हाला अगदी पुढे गेल्यावर सांगणारच आहे. थोडीच अंतर गेले होते, पण हे बघा एवढं ऊन लागलं. इथं आपलं पारिजातकाचं झाड आहे. तर आपण आता हा भोपळा इथं ठेवूया जराशी. तर सकाळी सकाळी इथं झाडलं इतका सारा जास्त फुलांचा पखाडा पडलेला होता. काही जे आधीचे फुलं होते ते वाळून गेलेले, आणि हे बघा थोडे थोडे आता नंतर पडलेत. सकाळी सकाळी अंगण झाडून काढलं तेव्हा सगळे काढलेत. असं झाड हलवल्यावर किती मस्त मस्त फुलं गळतात आपले. तर आता निवांत आपण जरा झाडाखाली बसणार आहे. तर मैत्रिणी मी आजचा दिवस स्पेशल यासाठी म्हटलेले आहे. तर आज आहे माझ्या दादूचा, माझ्या मुलाचा वाढदिवस. त्या हेतूने मी स्पेशल दिवस म्हटलेले आहे, कारण मैत्रिणी आपल्या लेकरांचा वाढदिवस वगैरे असला की कसं कामाची खूप सारी धावपळ असते आणि आपण आनंदाने तो वाढदिवस साजरा करत असतो. जसं की आता आपण सगळ्यांनीच पाहिलेले आहे ते आपले गणपती बाप्पाचे विसर्जन झाले अगदी दोन दिवसापूर्वी, आणि आपले बाप्पा आपल्याकडे आले होते अगदी दहा दिवसापूर्वी. दहा दिवस आपल्याकडं आपण बाप्पाची पूजा आरत्या अर्चा केली, आपल्याकडं आगमन झालं होतं आणि दि-, अगदी दोनच दिवस झाले विसर्जन झालं. म्हणजे जसं की आ, आता गणपती बाप्पा आपल्याकडे आले, इतर, अ, इतरही दिवशी आपण गणपती बाप्पाचं म्हणजे वंदन करतो, पूजा अर्चा करतो, मंदिरामध्ये जातो, दर्शन घेतो, परंतु इतर सगळ्या दिवसांपेक्षा अगदी दहा दिवस हे आपल्यासाठी स्पेशल असतात. ते का तर आपले गणपती बाप्पा म्हणजे, अ, आपल्याकडे आल्यानंतर त्यांच्या अगदी आपण, अ, प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये करतो, पूजा आरती करतो.
परत म्हणजे गोडाधोडाचे नैवेद्य वगैरे करतो आणि जे आपल्या बाप्पाला जे जे गोड गोड मोदक वगैरे आवडतात ते आपण आवडीनं करतो आणि सगळेजण आपल्याकडे एकत्र येतात आणि खूप छान छान असे खेळ होतात, सगळे एकत्र जमतात, पाहुणे रावळे येतात, कारण पूजा वगैरे होती सत्यनारायणाची, म्हणून अगदी हा स्पेशल दिवस असतो आपल्याला, आपले दहा दिवस हे गणपती बाप्पा बाप्पाचे. तसंच आहे आपल्या लेकरांच्याही बाबतीत. तर वर्षभर तर आपण आपल्या लेकरांना जपतोच मैत्रिणींनो, परंतु जो काय वाढदिवसाचा दिवस आहे तो दिवस आपण त्यांच्यासाठी स्पेशल मानतो. का स्पेशल मानतो तर कसं त्या दिवशी आपण त्या त्याच्या आवडीचं, आपल्या मुलाच्या आवडीचं, मुलीच्या आवडीचं, बड्डे असेल ते त्यांच्या आवडीचं जे काय आहे ते आपण बनवतो. परत त्यांना नवीन कपडे वगैरे घेतो, केक कटिंग करतो, पाहुणे बोलवतो, त्यानिमित्ताने सगळे एकत्र येतात, म्हणून तो स्पेशल दिवस असतो. तसंच आपल्या लेकरं आपल्या वर्षभर आपल्या जवळ म्हणजे हृदयात असतात, त्यांच्या आपलं प्रेम असतं, सगळं असतं, परंतु वाढदिवसाचा दिवस हा आपण त्यांच्यासाठी स्पेशल मानतो. तसंच बाप्पा जसे दहा दिवस आले आपल्याकडे, बाप्पाचा आपण खूप आनंदाने साज साजरं केलं आणि विसर्जनही खूप थाटामाटात केलं. तसंच आज आपल्या माझ्या दाद्याचा बड्डे आहे, तो देखील आम्ही संध्याकाळी अगदी थाटामाटात आणि उत्साहाच्या भरामध्ये साजरा करणार आहे. आणि चला आता भोपळा आणलाय, बघूया घरामध्ये स्वयंपाक आवरण्याची गडबड आहे, तर काय काय आज मी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. चला आता घरामध्ये जाऊन पटपट आपण आवरून घेऊ. तर मी आता आलेले आहे आपल्या किचनमध्ये. आता आपला बऱ्यापैकी स्वयंपाक पण आवरलेला आहे मैत्रिणींनो, आणि मी स्वयंपाक करताना काही दाखवलेलं नाही आहे, पण काय काय बनवले ते मी आता इथे तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी म्हटलं होतं ना अगदी भोपळ्याची भाजी, तर मस्तपैकी इथे मी भोपळ्याची भाजी बनवलेली आहे. तर पातळच रस्सा भाजी बनवली मैत्रिणींनो, कारण आपल्याला चुरून खायची आहे. एकदम भाकरी बनवल्या ते बाजरीच्या छानपैकी. आता इथे बघा बाजरीच्या भाकरी पण झाल्यात. भाकर आणि भोपळ्याची <clears throat> रस्सा भाजी आपल्याला चुरून मस्तपैकी खायची आहे. आणि त्यानंतर इकडे अजून तर भाजी माझी शिजत आहे बघा, <coughs> ते आहे मसाला भेंडी केलेली आहे. तर हे बघा अशी छानपैकी सुक्की मसाला फ्राय भेंडी बनवली आहे. तर आजचा असा जेवणाचा मेनू आहे मैत्रिणींनो आपला. तर आपण जरा थोडीशी वाफ दाबून ठेवू, म्हणजे आपली मसाला भेंडी एकदम पटकन वाफेवरती होणार आहे. तर असा आहे आपला आजचा मेनू. आणि संध्याकाळी आम्ही बर्थडे साजरा करणार आहोत. तर कोण कोण पाहुणे मंडळी आले, कसा कसा करणार आहे, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तोपर्यंत सगळ्यांना बाय. तर भेटूया आपण असंच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओसोबत.
हा हा.
तर दादाच्या बर्थडेला कोण आलेलं आहे? हा, पिल्लू बाळ आले इकडे बघा. तर अशा आमच्या पिल्लू बाळ पण आलेले आहे दादाच्या बर्थडेला. इकडं आहेत आजोबा, आजोबा पण आले. आणि आता आमच्या मणीला ठेवलेलं आहे इथं दूध, आहे ना बाबे? तर बघा आमच्या मणीचं चाललेलं आहे मस्तपैकी दूध प्यायचं काम, कारण पिल्लू सारखा सारखा मणीला हात लावून घेतोय. हा माऊला दूध पिऊ दे, दूध पिऊ दे. हे बघा असं मणीचं चाललेलं आहे दूध प्यायचं आणि पिल्लूचं चाललेलं आहे मणीसोबत खेळायचं, है ना बाबी? हा, हॅपी बर्थडे करायचं ना आपल्याला दादाला. अरे नको नको नको, नुनू पिऊ दे. तर बाय सगळ्यांना मैत्रिणी, भेटूया आता आपण नंतर पुढच्या व्हिडिओ सोबत.